नाशिकमधील दंगलीच्या घटनेत राजकीय कनेक्शन पाठोपाठ आता शहरातील सराईत गुन्हेगारांचं कनेक्शन देखील समोर आलं आहे. नाशिकमधील दंगल घडवण्यापूर्वी दंगलीतील आरोपींची सुटका करण्यासाठी एका टोळीने शहरातील एका व्यापाऱ्याचं अपहरण करत त्याच्याकडून खंडणी उकळल्याचं पोलीस तपासात समोर आलेलं आहे. गेल्या आठवड्यात नाशिकमधीलच एक कार डेकोर व्यावसायिकाचं अपहरण आणि या दंगलीसाठी लागणाऱ्या पैशासाठी करण्यात आल्याची धक्कादायक माहिती पोलीस तपासात समोर आल्यानं सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या आहेत. तर ही दंगल पूर्वनियोजित असल्याचं अधोरेखित झालेलं आहे. याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी माहिती दिली.
नाशिक शहर या ठिकाणी पंधरा एप्रिलची रात्र आणि सोळा एप्रिलच्या मध्ये जे इन्सिडेंट झालेले होते आणि जी पोलिसांवर दगडफेक झालेली होती, तर त्याचा तपास अ, नाशिक पोलीस करत आहेत आणि त्याच्यामध्ये आम्हाला काही रेकॉर्डवरील आरोपी, म्हणजे ज्यांच्यावर डेकॉइटीचे गुन्हे आहेत, ज्यांना एम सी ओ सी पूर्वी लागलेला आहे, तर अशा प्रकारच्या आरोपींचा सहभाग असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झालेले आहेत आणि त्यातले काही आम्ही अटक केलेले आहेत. हे जे रेकॉर्डवरील आरोपी होते यांचा सहभाग नाशिक अ, च्या ज्या पंधराच्या रात्रीच्या जो इन्सिडेंट होता त्यात नाशिक पोलिसांच्या तपासात निष्पन्न झालेला आहे. याच्यामध्ये अ, हे जे क्रिमिनल्स होते यांनी काही दिवसापूर्वी नाशिक शहरामध्येच एक क्राईम केलेला होता आणि तो डिटेक्ट अ, नाशिक पोलिसांनी केलेला होता वेळेस, आणि त्यातले त्यातली जी खंडणी मागितलेली होती तर त्या खंडणीचे अ, पैशाचा वापर काही law and order situation create करण्यासाठी करण्याबाबत यांची चर्चा झाल्या असल्याबाबत आपल्याला तपासात निष्पन्न होत आहे.
नाशिक शहरात टिप्पर गँगची गुन्हेगारांची टोळी चालवणारा शाकीर पठाण याच्या टोळीने हे अपहरण घडवून आणलं होतं. आता नाशिक पोलिसांनी या टोळीची पाळेमुळे उघडायला सुरुवात केली असून शाकीर पठाण चालवत असलेली जुगाराचे अड्डे देखील पोलिसांनी उद्ध्वस्त करायला सुरुवात केली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.